तर 15 ऑगस्टच्या मांसबंदीच्या निर्णयावरून हे राजकारण तापलेलं आहे आणि त्यावरून आता आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात झालेली आहे. सरकारने आता काँग्रेसला फटकारलेलं आहे, कारण विरोधकांनी या संदर्भात मांसबंदीच्या संदर्भात मोठी टीका केलेली होती. मात्र 1988 सालचा जो निर्णय होता ते निर्णय घेणारे शरद पवार मुख्यमंत्री त्यावेळेला होते आणि त्यांचा तुम्ही निषेध करणार का असा प्रश्न भाजपाने विचारलेला आहे. मांसबंदीचा निर्णय काँग्रेसने घेतलेला होता 1988 साली आणि त्यानंतर त्याची अंमलबजावणी झाली होती ज्यावेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते. तर त्यांचा निषेध करणार का असा प्रश्न भाजपने विचारला आहे.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महानगरपालिका फतवा काढते आणि त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवरती बंदी आणते. तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते.
मलाही माहीत नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे, पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी 88चा GR मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोहोचायला लागले. तर हा मूर्खपणा बंद केला पाहिजे.
कल्याण डोंबिवलीमध्ये याच्यापूर्वी काही सरकारने, 2-3 सरकारने मागच्या काळात त्यांचे नावं घेतलं तर राजकारण होईल. शरद पवार साहेबापासून इतिहास काढला ना, कितीतरी वेळा काय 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 आदेश झाले आहेत. तर आपण सर्व आदेशाचा अभ्यास करा.
असं आहे की काँग्रेसच्या काळात घेतला निर्णय अंमलबजावणी झाली का? तुम्ही कुठलं तरी कायद्याचा आधार घेतला, कोणत्या वेळा झालेल्या निर्णयाचा आधार घ्यायचा आणि लगेच त्याची अंमलबजावणी आम्ही त्या काळात नाही केली, आत्ता केली, पण त्यांनी निर्णय घेतला होता. मग असं आहे की आम्ही त्या काळात निर्णय काँग्रेसने घेतला असेल, तुम्ही लागू करायचं का नाही करायचं तुम्ही ठरवायला पाहिजे ना. तुम्ही लागू करता याचा अर्थ असा आहे की तुम्हाला ते करायचं आहे. लोकांना आता काय खावं याच्यावर पण तुम्ही बंदी घालायला लागला, अवघड आहे बोलले.